आटोपताच गुजराती फलकाचा मुद्दा पुन्हा एकदा पेटलाय. मुंबई बोरिवली उपनगरात भाजपा विरुद्ध मनसे असा संघर्ष पेटलाय. मनसेकडून गुजराती फलकाचा विरोध केला गेलाय. भाजपा मैदानामध्ये उतरले. लोकसभा निवडणुका संपताच बोरिवलीमध्ये गुजराती बोर्डाचा मुद्दा हा पुन्हा तापलाय. बोरिवलीतील स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यानातील गुजराती फलक हटवण्याची मागणी मनसेकडून केली गेली आहे. मात्र भाजपानं कायदेशीर आक्षेप नोंदवताच बीएमसीनं कारवाई रद्द केली आहे. माजी स्थानिक खासदार गोपाल शेट्टी यांनी मनपा अधिकाऱ्यांना न्यायालयाचे निर्देश दाखवले असता पालिकेला स्वतःची चूक लक्षात आली आहे.
नांदेसकर मॅडम हे बिमार होत्या म्हणून आले नाही. नंतर ते 3 तासानंतर ते आले. एक सिंपल इतका छोटासा लेटर बनवून टाईप करण्यासाठी 5 वेळा खाडाखोडा करून एकूण 5 तासाचा माझा, सकाळपासून 6 तास झाले, आपण 11ला आलोय, 6 तास मला कार्यकर्त्यांबरोबर इथे बसावं लागलं. परंतु माझा स्वभाव आणि जिद्दीनुसार मी हा पत्र घेऊन आता मुंबई महानगरपालिकेने हे विड्रॉ केलं. मी वीर सावरकर उद्यानच्या लोकांना विनंती करणार आहे, बाबा तुम्ही कार्यक्रम उद्याचाही करा, परवाचाही करा आणि कायम आपण करत राहू म्हणून.